नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तर लाडक्या बहिणी योजनेमध्ये लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी वापस सुरू करण्यात आलेली आहे आणि खूप साऱ्या महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत. काय आहे नेमकी माहिती सर्व आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ तुम्ही बरोबर ऐकलं असेल तर मी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींची अर्जांची जी आहे पडताळणी सुरू झालेली आहे, फेर तपासणी नाही आहे. समजून घ्या लव शब्द की पडताळणी चालू झालेली आहे, फेर तपासणी. आता पडताळणी म्हणजे काय की ज्यांनी नवीन अर्ज दाखल केलेले होते सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्या अर्जांची निवडणुका असल्यामुळे आणि आचारसंहिता लागू झाल्यामुळे तपासणी करण्यात आलेली नव्हती किंवा त्यावर कुठलाही प्रकारचं ॲक्शन घेण्यात आली नव्हती. म्हणजेच काय की त्यावर कोण कोणताही निर्णय घेण्यात आला नव्हता. म्हणजेच काय की स्थगितीच एक प्रकारे, म्हणजे ही योजना एक प्रकारे थांबवण्यातच आली होती एक महिन्याच्या आसपास. म्हणून त्यावर जे नवीन अर्ज त्यांनी केलेले होते ज्या महिलांनी, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उपाययोजना करण्यात आल्या नव्हत्या. म्हणजेच काय की कुणाला अपात्रही करण्यात आलं नव्हतं किंवा कुणाला पात्रताही देण्यात आली नव्हती किंवा मग सिलेक्शनसुद्धा करण्यात आलं नव्हतं. म्हणजे एक प्रकारे ही योजना स्थगितच करण्यात आली असल्यामुळे ज्यांनी नवीन अर्ज दाखल केले होते त्या अर्जांची छाननी किंवा पात्रता अपात्रता असं कुठल्याही प्रकारचं काहीच नियोजन करण्यात आलेलं नव्हतं. परंतु आता निवडणुका संपल्या असल्यानं आता त्याची तपासणी करण्यात येत आहे, पडताळणी करण्यात येत आहे की कुणाला आम्ही पात्र ठरवू, कुणाकुणाला अपात्र ठरवायचं, यावर ते पडताळणी चालू आहे. आणि सध्या पुण्यामध्ये दहा हजार महिलांना अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. कारण की पडताळणी हा जुन्या नाही, ज्यांनी जुलैमधून फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना पैसेसुद्धा मिळाले आहेत, त्यावेळेस ज्या अपात्र ठरल्या ते ठरल्या, परंतु त्या अर्जांची फेर तपासणी झालेली नाही आहे किंवा भविष्यात त्याची फेर तपासणी होणारही नाही आहे. आणि कोणतेही निकष नवीन बदललेले नाही आहे, कुठलाही निकष लावलेला नाही आहे, कोणतेही नियम अटी दुसऱ्या लावलेल्या नाही आहेत. तुम्हाला घाबरण्याचं कोणतंही कारण नाही आहे. तुमचा अर्ज आता एक वेळेस तपासला, तुम्ही पात्र झालेले असाल तर पात्रता तुम्हाला मिळणारच आहे. आता फेर तपासणी होणार नाही. परंतु ही ही जी तपासणी आहे, ही जी पडताळणी चालू आहे, ही जे नव्याने अर्ज ज्यांनी केलेले आहेत सप्टेंबर किंवा मग ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्यांचीच चालू आहे. कारण की त्यांची जी तपासणी आहे केलेलीच नव्हती, फक्त त्यांचे अर्ज दाखल झाले होते आणि त्यानंतर त्यावर काय करायचं बा, पात्रता द्यायची की नाही द्यायची या याबद्दल कुठलीही उपाययोजना केलेली नव्हती. म्हणजे त्यांचे अर्ज तपासलेच गेले नव्हते, म्हणून हे पडताळणी चालू आहे. आणि त्यामध्ये आता एकट्या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये दहा हजार महिला अशा अपात्र करण्यात आल्या आहेत. त्यांच्या अर्जांची पडताळणी केलेली आहे, काहींना पडताळणीमध्ये पात्रता मिळाली आहे, परंतु दहा हजार महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहेत. तर तुम्ही समजू शकता की आता जे नव्याने पूर्ण महाराष्ट्रातून फॉर्म भरलेले असतील ज्या बहिणींनी, त्यामध्ये खूप साऱ्या बहिणी आता अपात्र ठरणार आहेत. परंतु ज्या बहिणींच्याकडे सर्व पा कागदपत्र ओके आहेत, चा बरोबर आहेत, व्यवस्थित आहेत, त्यांना मात्र पात्रता मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.